म्हणजे तुम्हा आम्हा सर्वांचे उद्धार करते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्व महापुरुषांना, महामातांना मी या ठिकाणी त्रिवार वंदन करून आज 134वी जयंती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मौजे कुंभारी या गावी सर्व जयंती उत्सव समितीच्या कार्यकर्त्यांनी, सर्व महिला भगिनींनी आणि सगळ्या आजूबाजूच्या सर्व खेड्यापाड्यातून आलेले सर्व भीमसैनिक कार्यकर्ते, गावकरी मंडळी, सालाबादप्रमाणे दरवर्षी जयंती अगदी उत्साहात कुंभारीत असो, आजूबाजूच्या खेडेगावात साजरी करण्याचा संकल्प तुम्ही आम्ही सगळेजण करत असतो. पण गेली कित्येक वर्ष, 30-35 वर्ष, मला जसं कळतंय, आता माझं वय आहे 49 वर्ष, तर मी तर मला वाटतं 11वी पासूनच या चळवळीत बांधल्या गेलोय. तर तेव्हापासून त्या जयंत्या, तो रुबाब, त्यावेळची लोक, त्यावेळची मानसिकता, त्यावेळचं राजकारण, त्यावेळची लोक, माता भगिनी, कार्यकर्ते अत्यंत प्रामाणिक. काय सांगायचे, ते जुनं आठवलं तर आज असं वाटतंय की आपण 30-35 वर्ष खूप पाठीमागे गेलो. कारण आता विचाराची लढाई आपल्याला करावं लागणार आहे. आता नाचून गाऊन ठीक आहे, तरुण पोरं, यंग जनरेशन नुसतं उगाच बाबासाहेब आंबेडकर म्हणलं की हे गाणं लाव, ते गाणं लाव, नुसता घाणा. नेकनूर असन, कुंभारी असन, वडगाव असन, बाळापूर, बीड, कुठं बी जा, ऑल महाराष्ट्रात. पण लक्षात ठेवा मित्रांनो, 10 ते 12 वर्षाच्या पूर्वी जी अवस्था आपली होती का, व्याख्यानाला आपण बीडवरून लांबून लांबून लोक यायची. बाबासाहेबाचा जन्म कळायचा की 14 एप्रिल 1891ला महू मध्य प्रदेशामध्ये या ठिकाणी बाबासाहेबांचा जन्म झाला. पण आज नेकनूर, वडगाव, बाळापूर अशा असंख्य ठिकाणी ज्या ज्यावेळेस मी जातो, माझ्या सानिध्याची मुलं असतात शिकलेली, त्यांना जन्म माहीत नाही हो. लय लाज वाटायची गोष्ट आहे. बाबासाहेबांचा जन्म जर त्या हरामखोराला माहीत नसेल आणि तो जर डुकरासारखा नाचत असेल दारू पिऊन, तर त्याला मला वाटतंय ना फाशी दिलेली बरी बरं का. पण आपण कानून बांधलेले आहेत, पण तसल्याला झोडपा पाहिजे. तर ही शोकांतिका आहे. बाबासाहेबांचा कुठलाच विचार झाला की बाबासाहेबांना कुठला सत्याग्रह केला, बाबासाहेबांची किती घरात कुटुंब होतं, आजही सांगता येत नाही काय हरामखोरांना आपल्या, आणि ती सांगतात असं करा तसं करा. तर ही लाजा वाटा पाहिजे गोष्ट आहे, लाजा वाटा पाहिजे. मला तर एकच म्हणायचं आहे की आपल्या माता भगिनीला मी हात जोडून पाया पडून विनंती करतो, एक लहान भाऊ म्हणून, अगर एक सिनियर म्हणून, की आता फक्त लाचारी करणं सोडून द्या. फलाना गोम्या माझा लय जवळच आहे, फलाना आमदार लय माझा जवळच आहे, सरपंच तर काय मला काय बी देतो म्हणलाय, गावातला फलाना, अरे कोणी कोणाचं नाही. चला मी एकच सांगतो, आज सध्याची परिस्थिती अशी की भाव भावात ठेवला नाही, एवढं राजकारण वाईट झालंय गावात.